दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष आमदार सुहास अन्ना कांदे व सौ अंजुमताई कांदे यांच्या माध्यमातून नांदगाव शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा व शिवसृष्टीचे लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता संपन्न होत आहे संगीताचा कार्यक्रम फटाक्यांची फुलांचा सा वर्षाव सांस्कृतिक कलापथक आपण सहपरिवार या प्रसंगी उपस्थित राहावे ही नम्र विनंती घनकरले नाशिक येथील तुळजाभवानी मंदिरात सध्या नवीन पिढीला कार्यकारिणीवर घेण्यासंदर्भात वाद उफळलाय मंदिराचे सचिव दिलीप मोरे यांनी नवीन पिढीला कार्यकारिणीमध्ये स्थान देण्याची मागणी केली परंतु मंदिराचे अध्यक्ष संभाजी त्र्यंबक मोरे यांनी याला विरोध दर्शवलाय या विरोधाला मंदिरातील इतर सदस्यांनी तीव्र विरोध केलाय तुळजाभवानी मंदिराची स्थापना अठराशे अठ्ठावन्न साली मोरे कुटुंबियांच्या पूर्वजांनी केली होती आणि तेव्हापासून या मंदिराची देखरेख मोरे कुटुंबातील विश्वस्तांकडून केली जाते के सध्या अध्यक्ष पदावर कार्यरत असलेल्या संभाजी त्रिंबक मोरे यांच्यावर आरोप आहे त्यांनी मंदिरात येणाऱ्या भाविकांमध्ये इतर सदस्यांविषयी चुकीची माहिती पसरवून गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय सचिव दिलीप मोरे आणि उपसचिव शरद मोरे यांनी प्रसार माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत गेल्या अनेक वर्षांपासून एकच मंदिराचं कामकाज पाहत असून आता नवीन पिढीला संधी दिली जावी अशी मागणी केली आहे तथापि संभाजी मोरे यांच्या विरोधामुळे या मुद्द्यावर मंदिराच्या इतर सदस्यांकडून देखील विरोध व्यक्त केला जातोय परिस्थितीमध्ये मंदिरातील विश्वस्तांची पदाधिकाऱ्यांची मिटिंग नव्हते तरी सुद्धा कुठले तरी मुद्दे हिशोबाचे वगैरे काढून सचिवांना जो त्रास देण्याचा प्रयत्न केला तसेच त्यांना जर मिटिंग नसताना जर काही प्रश्न विचारून जर अनेकांची भाषा विचार असेल शिवराळ करून जर त्यांना विचारलं असेल तर त्यांनी त्यांच्या भावाला बोलून त्यांनी त्यांचं एक मदत म्हणून त्यांना बोलवलं आणि त्यामुळे त्यांनी तरी शिवरायाचा प्रकार त्यांचा असल्यामुळे त्यांनी फोटो त्यांच्या हात धरले तर त्यावरून त्यांनी इतका गदारोळ केला आणि अध्यक्षांनी कुठली मिटिंगमध्ये आम्ही जी उपसचिव असतानासुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचं त्यांनी आजपर्यंत पाच वर्षामध्ये कुठल्याही पंचावन्न लाखांच्या फायलीबद्दल जे काय बोलत आहेत ते काही दिलेलं नाही आणि हे असताना माझी माजी, माजी सचिव श्री अफता साहेब त्यांना प्रत्यक्ष संपूर्ण फाईल त्यांच्या ताब्यात देऊन आरोप त्यांची स्वाक्षरी घेतली तसं त्याचं पत्र आमच्याजवळ आहे तर तरीसुद्धा त्यांनी असा आरोप डायरेक्ट करणं आणि न्यूजला देणं हे अतिशय गंभीर आहे आणि मंदिरासाठी आणि देवीसाठी मंदिराच्या देवीसाठी मंदिराचं नाव बदनाम होत आहे मोरे परिवारांचं नाव बदनाम होत आहे त्यांचं पदाधिकाऱ्यांचं नाव बदनाम होत आहे कारण असताना ही कुळापत काढली ही अतिशय चुकीची गोष्ट आहे तरी हे असं करायला नको होतं आहे तरी याबद्दल त्यांनी मंदिरात भगवतीसमोर माफी मागावी अशी माझी इच्छा आहे मंदिरची जागा गेणू गिंताजी गोरे यांनी जागा खरेदी केली जी अठराशे अठ्ठावन्न था साली ती आमच्या पूर्वजांनी नंतर त्याचे जीर्णोद्धार केला त्याच्यानंतर एकोणीसशे त्र्याऐंशी साली आमच्या सुलक्यांनी आमच्या शिगांच्या आता विश्वासने हे दिलं मंदिर दिलं दोन हजार दहा साली अठरा साली आम्ही नवीन मंदिर बांधकामाचा विषय ठेवला तो मिटिंगमध्ये मंजूर झाला आमच्याकडं त्यावेळेस सतरा लाख सतरा लाख सदुसष्ट हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये ओपनिंग बॅलन्स होता आमच्याकडं आम्ही बांधकामाला सुरुवात केली एक एक बारा ते एकतीस सात तेरापर्यंत आणि कसाचं काम केलं एक एक चोवी चौदा ते एकतीस आठ चौदापर्यंत ह्या सर्व कामांचा एकूण टोटल खर्च आमचा झाला त्रेचाळीस लाख त्रेचाळीस लाख एक हजार चारशे शहाण्णव रुपये आणि छत्तीस हजार रुपये जे आहे ते आमचे बॅलेन्स राहील आणि जे सर्व बांधकामाच्या नसती आमचे बंधू माधव जयराव मोरे हो हे ट्रस्ट होण्यापूर्वी त्यांनी राजीनामा दिला आणि सगळं कागदपत्र जे आहे ते सचिवांच्या ताब्यात आपलं अध्यक्षांच्या ताब्यात गेले प्रश्न असा निर्माण झाला का मी त्या गाडीवर नव्हतो मी यामध्ये मदतनीस म्हणून काम करत होतो अध्यक्ष आणि सचिव हे दोघंच चेकवर वर्ष सहा वगैरे करून हे बांधकाम पूर्ण करत होते बांधकामाचा खर्च हा सी एम मार्फत आपण मंजूर केलेला आहे आणि तो सर्वांना दिलेलं आहे ट्रस्टींना दिलेलं आहे विश्वस्तांना दिलेलं आहे पब्लिकलासुद्धा मी दिलेलं आहे माझं काम होतं की सर्वांची कारणाचा हे रोष नको काय केलं पाहिजे आणि लोकांनी वेळोवेळी मदत देणं काम परिपूर्ण केले त्यात काही लोकांनी साधारणतः आपल्याला सिमेंटच्या सत्तर ते पंच्याहत्तर गोण्या दिल्या आहेत पाटील आणि एक वकील होते त्यांनी दिले आहेत पन्नास आणि पंचवीस आणि नंतर तीन गाड्या ज्या होत्या त्या तुमच्या याच्या आल्या खडीच्या आग्रवाला आणि प्रवीण निकम म्हणून याच्या व्यतिरिक्त बाकी देणगी जी आली आणि पा पाटील आपलं गायकवाड साहेब म्हणून होते त्यांनी या खिडक्या आम्हाला देवीला दिल्या मी मागणी केली म्हणून अशा प्र प्रकारे काम पूर्ण झालं आणि कम्पिटिशन मला मिळालं आणि लोक भाविक दर्शनाला अप्रतिम यायला लागले कारण त्यांच्या नवस होतं त्यांच्यामुळे ते मंदिर आज उपस्थित झालं परंतु हा ता जो हिशोब एकदा दिलेला त्यांनी जो माझ्यावर किंवा जो पंचावन्न लाखाचा ला, जो आरोप केला आहे तो बिनबुडाचा आहे तो मला मान्य नाही तर केवळ एक राजकारण किंवा मोरे घराण्याचं जो का त्यांनी जो हे केलं अगदी नुकसान जी केलेली आहे ती आमच्याबरोबर आली म्हणून मेन म्हणजे भाविकसुद्धा खूप नाराज झालेली आहे आमच्यावर आणि त्याचा थेत वाटतो मला असं व्हायला नको होतं त्यांनी विचार हां महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी कमी समिती नेमवायला पाहिजे होती जर का कायदे गाह झाल्या किंवा काय झाल्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्यांनी ते मला दाखवायला पाहिजे होतं त्याच्यातून चोरल्या किंवा काय केलं हे कुठलंही त्याच्या त्यांच्याकडे पुरावे नसताना जो आरोप केलेला आहे तो मला मान्य नाही की आहे आणि असं करू नये की कोणाच्याही बाबतीत नवीन पिढी आता तयार होणार आहे आज जर असं जर मंदिर भानखंड होत असेल तर पुढची पिढी या कामाला कशी तयार होती हे बनवणे आणि नवीन मुलांना जे घेण्याचा उद्देश तोच होता की आम्ही कसं काम करतो तुमच्यांनी कसं करावं ही आशीर्वाद ही पहिल्यांदाच आली आमच्याकडं आणि त्यांनी त्यांना तो सवय आहे याच्या अगोदरसुद्धा त्यांनी माणिक आत्माराम मोरे यांच्यावरती जास्त पोलीस स्टेशन करून हा त्यांचा व्यवसाय त्याच्यानंतर एक भंडारी म्हणून कोणी ते ग्रस्त होते तर त्यांनी पैशाचा आपार केला होता अशा प्रकारे ह्या लोकांना फक्त माणसाला कसं अडकवता येईल कसं त्याचं नाव खराब करता येईल कारण हे ये बांधकाम माझ्यातून जेव्हा पूर्ण झालं मी पदावर नसताना तर लोक मला जे जे करतात ते मला शाबासकी देतात ते जे मला आशीर्वाद देतात हे दे यांना बघवत नाही महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आणि माझ्याकडं माझ्या जे तो चुलत्यांनी एकोणीसशे साठपासून जे रेकॉर्ड ठेवलेलं आहे ते साठ ते आठ चोवीसपर्यंत मी सगळं टाईप वगैरे करून या मंदिरात जोडलेलं आहे तर कुठल्याही ग्राहकाचं किंवा भाविकाचं जनतेचं राजकीय अभ कोणी असो कोणाचाही गैरसमज होऊ नये प्रत्येक पै ही, था, था ही, हो ही भाविकाची ही कारणी लागलेली आहे ला आणि आज मी तिला नवीन आठ साडेआठ लाखाची एफ डी जिथे आहे आठ तेरा लाखाची एफ डी मंदिरात पडलेली आहे आपल्या बँकेच्या नागपूर बँकेमध्ये आणि उर्वरित जो काही बॅलेन्स तो ह्याच्यामध्ये आहे खर्चाचा तत्का प्रत्येक भाविकाला बघायचा असेल तर मी इथं सदैव बसलेलो आहे त्यांनी ते बघावं त्यांची शहानिशय मिटावी आणि माझ्यावर जे केलेले आरोप आहे हे कृपया करून किंवा आमच्या मोरे घराण्यावर जो काय आरोप केलेला आहे तो कृपया तो काढून टाका भाविकांना एवढीच माझी नम्र विनंती आहे फक्त असं इथून पुढं कधीच ट्रस्टमध्ये होऊ नये आणि इथे धर्मदायकता उत्कड साहेबांना आम्ही सगळ्या माहिती आम्ही पुरवलेली आहे याचं पत्र दिले त्यांचं वेळोवेळी आम्हाला सहकार्य मिळाले मला राजीनामा या लोकांनी द्यायला लावला होता धर्मदायित्वाच्या कार्यालयाने मला राजीनामा द्यायला नाही लावला आज माझा राजीनामा केव्हा जर झाला असता मी दिला असता तर आज हे ट्रस्ट बी झालं नसतं आणि आज ज्या सचिव या नात्याने जे मी कामकाज जे केलेले पूर्ण जी मालमत्ता आहे असो की सोनं नाना असो चांदी असो हे सगळं लि लिगली केलेलं आहे आणि देवस्थानाच्या नावानेच सगळ्या प्रॉपर्टी केलेल्या आहे कोणाच्या के नावाने काहीच ठेवलेलं नाही मी त्याचा संताप त्या लोकांना होतो मीटर असो घरपट्टी असो सिटी सर्वेचा असो शेतीच्या ज्या जमिनी आहे मोऱ्यामळ्यामध्ये इकड तिथं त्या सगळ्या देवी हां यांनी जी जाऊन जी जागा घेतली तिचं अध्यात्म मी सचिन आत्याने यांनी पत्र जाऊ कलटी ऑफ कार्यालयशी केलेलं आहे पण अध्याप आठ लोकांनी जी घेतली ती अद्याप देवाच्या नावाने केलेली त्यांनी ते तेवढी कार्यालय पूर्ण कारवाई मला आता आपल्या जेवढी गेली ती खूप जगेलेली आहे जास्त मला काही बोलायचं नाही कारण हे मंदिर आहे पवित्रता राखणं हे आपलं काम आहे आणि भाविकांचा जो क्रोश आहे क्रोश या माझ्या माध्यमातून माझ्या ह्यातून प्रे बोलण्यातून कमी व्हावा याशी सगळं भाविकांना विनम्र वेळ करतो आणि माझ्या भावावर जे काही आरोप केले तर भाऊ भावाला माझी आता मुदत मी पाच वर्षाची सांभाळते कारण त्याला संधी द्यायचा माझा विचार होता पण तो, तो, तो त्याला ते घ्यायला तयार नाही तो दादागिरी करतो तो मारामारी करतो आणि बांधकामाचे त्यांच्यासमोर हा काढल्यामुळं त्यांच्या बुद्धीला ते पटत नव्हतं तर तो म्हणजे तो एवढंच बांधकाम केलेलं आहे तर तू तू का आहे तो म्हणून तो धावला बाकी काही केलं नाही त्यांनी समजून सांगितलं पण त्याचा अपघात त्याचे पोलीस स्टेशनला चुकीच्या माहिती देऊन हे केलं त्यांनी बदनामी केली ती बदनामी ती थोडी करून टाकावी भाविकांनी त्याची नोंद घ्यावी नोंद घेऊन ब्युरो रिपोर्ट दक्ष न्यूज नाशिक